तिडून बघून राहू द्यायचं तिथं. एवढं बघून आणतो इकडं.
चहा आहे का?
प्यायची होती का? चहा नव्हती करत लागत.
करून
ए धर रे. ठेवी पप्पाकडे द्या ना.
थंड असं ना माहिती, लय थंड येते,
कोण होते?
लय थंड येते. बाजूला होईल लवकर. ते ते पोरगं लगेच त्याच्या हाताखाली. बस बस बस, थोडंच पिलं सर्दी होईल.
अभय.
बस ये लय नको पिऊ, सर्दी होईल ना.
गार असेल ना.
काय काय
किती गाल आहे?
सर माझं एवढं कपडे धुवून आणून सर.
बाजूला व्हायचं. लय थंड आहे बापरे, एवढं थंड पाणी खायला पिलं येते बापो बापू. आणि इकडे मी देतो काढून, मी देतो काढून.
बनवलं का? माझ्या पेटी द्या भाऊ इकडं, द्या इकडं.
आवरलं का?
हाय. लय गार थंड पाणी.
घ्या ना मग,
ठेवू का? थंड पाणी.
नाही घेतल्यावर काय हो राहिलं तुला? धर
अंगूर खा. अंगूर. अंगूर खाऊ का?
लय आणल्या. लय तो आणल्या.
अंगूर आणले काकीला, काकीला अंगूर आणले. दादा, काकीला अंगूर आणले.
रंग कुठे आहे का?
बिस्किट का? शुभ मामा, शुभ मामा बी का? मला आईसली पाहिजेच होता. मी काय केलं, त्याच्या तोंडावरच फीस केली.
भाई, आता चहा नाही घ्यायची तुला?
अब्बास.
हिला सांडला आता. येतो आण बरं तेवढा कपडा बाई.
No.
आण ना ना तेवढं बिल्यावरचा कपडा आण.
Stop it. Stop it. No. Hey. Hey.
खस भात पाहिजे पाय
Hey. Hey. Au.
पाय का तुला किती जीव आहे तुला देऊ राहिलं ते.
Kaliya Kaliya तू काय?
तू काय शिवा, तू काय, तू काय, तू काय दे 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 काय तुला देऊ राहिलं ते. खाली पडलं.
क्या दे रे भैया मेरे को क्या दे? No no no.
कलर कोण लावणार आहे?
बिस्किट
कलर शिवाला कलर लाव बरं काय ते तू. नको, पहिले चहा घेऊन घे, मग नंतर तेच काम आहे दिवसभर. आज कलरच लावायचे. तिकडे काय गेली? चहा घेऊन घ्या ना.
कोणता?
यो असा
तेव्हा देऊ का? थांब.
आवडते सॉरी.
हम्म.
तेच घ्या ना, ते कुठं खाऊ राहिले एवढं लगी.
ते एवढं पुसून घरी आणलं आणलं कपडा.
काय आहे शिवा?
ना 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 ना.
हॅपी होली म्हण बरं.
हॅपी गोली.
गोळी नाही,
गोली.
हॅपी होळी.
पप्पा यान मला, पप्पा यान मला,
काय माहिती आता. तिकडे खिडकीत एक पाय बरं एखादी.
पप्पा यान मला.
हम्म. काय जितील देतो बिस्किट दे मग. दे दे. नाही घे ना.
का नाही खा तू खाय मालूम कशी तू खाय मालूम कशी बाई.
नो नो ना खाना.
पप्पा बुडून खाय.
फुले तर फोडून झाली मोकळी बरं केलं.
दुकानात कामालाच ते आले का?
पा दोन तीन फुले फोडून हे.
सगळंच फोडून राहिली. हॉटेलवरच आले का मग?
अरे किती चिरकलं ये.
काय?
काय आलं? धर. हा धर.
काय आता कोण फिरतो?
काय माहिती भाऊ, ते जोरात फेकलं त्यांना सगळे बिस्किट.
ते म्हणलं पडत ये पाणी थांबते. काय लागत काय?
ते तिकडे एक गेला पाहिजे गॅस पैक.
हा चाल.
अगं बाय गं बाईली याडी.
ते कसं सांगते? पलीकडं पलीकडं. तुमचं मागं सांगते तिथं नाही सांगते ते येऊन दिसू राहिलं. तिकडं पुढं सांगतो.
घेऊन घ्या.
मग काय करू अगदी संध्या खाते चहाच पिऊ राहिला.
खाली का फोन.
हा. दम लागला चहा पितो.
हा.
चला. ते काय रे, ते बघ बरं. ते काय ठेवायचं रे? काय रे? हम्म. काय रे? आणि चाल त्याला दाखवा बरं काय ते.
काय?
शिवाला ते काय ठेवलं?
चारा आहे तो.
चालेल का? अरे उघडा बरं का आ.
काय
शिवा पोरा.
लागू राहिला बाहेर.
उन्हाळा काही नाही होत, कवळं ऊन राहतं.
हा, डोळ्यावर चमकू राहिला.
जे दुपारचं राहतं का ते नऊन लागत राहतं, कवळं यानं काही होत.
आंघोळ करायची शिवा तुला?
डॉक्टर लोक सांगते कवळ्या उन्हात.
तू ना मग.
मी लहान आहे. शिवा कसं काय बघ बरं, थोडं सकाळ कवळ्या उन्हात मग बरं.
आता टाइम झाला, उन्हाळ्याचं ऊन यायची, सकाळचं नाही. सापडली का?
का पण पोट शिवाय मारून टाकत आहे मला.
काय?
शिवाय मारून टाकत आहे.
कलर हा मारायचा अंगावर असं म्हणा. उलट कसं काय? शिवाच्या अंगावर कलर फेकायचा असं म्हणा कधी बी.
मग कलर फेकून टाकत आहे तुम्हाला.
हा, असं म्हणायचं कधी. असं नाही म्हणायचं.
आता त्यांना त्यांना ते काम करा तुझं ऐकायला नाही येत का?
हम्म.
पिन
शिवाय
ते बाकी दाखल जाऊन.
ते दे बरं एवढं पडला का असं इथं डोळ्यावर.
बारीक पाडायला पाहिजे शिदराची मला मोठं.
नाही, ते बघून
मी आता पिन पाडले ते ना ती का कैची घातली.
हा कैसे दे रे.
दुसरं झाकण पाहिजे ते त्याला.
तिकडं आहे ना ते ते एक झाकण
बाटली घरामध्ये आण दुसरी.
ते झाकण घे, ये दे, तुला पाडून देतो मी चांगलं.
थांब आता, दम ना बाई, दर्शी दम.
आकडे जाम पाणी.
झालं.
बस ना, टाकली होईल ना पोरगी. कशी करते दीदी शिवा? <laughs>
केस सारखा
गळूच राहिलं लगे.
वड येते बोलते तू.
हा, वाढले केस गळत राहते.
मग
सांग.
लय नका.
वाढल्या बिडल्या काहीच नसतं ना.
टेन्शन देते मग तुला.
केस आला काही.
ते झाकणा नाही.
आणि इकडे मी करून देतात.
तुला खेळायचं का? इकडे बस.
त्याला ती लहान बाटली दे. ती छोटी काय ती लहान बाटली काढ बरं. शिवल्या ते ते करू.
तुला नको हात लावू रे, शी येते.
ते काढे घुसल भाऊ.
शी येते.
सर हाट बाजू. काय बशी वर
हा, सुया सुई.
बशी. सुई एक पिन देते.
थांब.
नाही नाही.
सुई कुठून आले हे ना पिन काटा पिन.
पिन आण पिन. हा
मला दे पप्पा कुठं देते ना
हा.
नाही ना.
काय बरं.
त्याला नाही पाहत तिकडे कुठे चालली आता?
सुई कोणत्या बी घेईन ती.
ये दे.
त्याला नसतं फार देते ना मी त्यालाच पाडले.
काय कलर खेळतो? खेळ.
त्याला द्यायची ती इकडे एक बाटली.
दुसरा.
आणि हे जरा असं फोन मध्ये शूटिंग काढ मग.
आता पोरं डीजे लावते.
पलीकडेच जा जराशी.
उन्हातच लागते.
थांब ना, थांब ना, तुझ्याच हातात आहे ना. चल.
तू काय
शिवाय थोडा
त्याला छापत नाही ग बाई. त्याला उलसी बाटली द्या ती तिकडे पाय.
शिवाय थोडा काढ शिवाय
ते काय दोन तीन.
अरे दाबे दाबे शिव, असं दाबे दाबे.
शिवाय थोडा.
नको बाई नको, त्याचं तोंड नाही लागेल त्याला काय.
काय म्हणजे लहानी बाटली आणली होती ना
आहे ना
पुढे? ती नाही अं,
नाही ना, हिनं चोपून टाकून शकते जावं.
इड असं पोरायचं.
लागेल नको.
हा इड असं ते आहे गंगा पाई.
अण्णा. हा धर. दाब्यो दाब्यो. या या. अरे अरे अरे.
आता या जुळच बस लागत एक जण.
अण्णा अण्णा.
आता ब- रंगच फेकेल बाई. बस झालं ना, किती काली ती.
तुला
नको ग.
दोन बोटं लावणीच ती.
नेसे दोन बोटला तू काय ठिकाणी नको लावा.
आला.
हा
हा.
तुला शो तिला तू बी लाव. लाव तू.
अरे मला.
हा तेव्हा कसलं राहिलं आता.
अरे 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 अरे, नुसता गन लावला पाहिजे याला.
अरे लावून राहिलं ते गण लावून राहिलं ते गण गण लावला काय लावलं ना. अरे
हातानच लावून घ्या. तोया तोया येड नाहीत काही.
बस गा, त्याला नको लावलं. ते कसं नियम असला इथं बाई पण का बाय.